Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आणि ह्या वर्षी गुढीपाडवा जो आलेला आहे तो आहे 30 मार्च 2025 या दिवशी. या दिवसापासून मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ होत असतो. हा दिवस वर्षातील 4 मुख्य मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याचं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या दिवशी नवीन कार्यास शुभारंभ देखील आपण करत असतो आणि त्यामुळेच तुम्हाला सांगेल, या दिवशी आपल्याला 2 तोडगे किंवा उपाय जे असतात ते आपल्या घरामध्ये करायचे असतात. एक आहे धनधान्य समृद्धीकारक तोडगा आणि दुसरा उपाय जो आहे तो आपल्या घरामध्ये करायचा असतो. म्हणजेच हा उपाय केल्याने आपल्या घरात येणारे आजार, बाधा आणि संकटे जे असतात त्यापासून संरक्षण होत असते. हा दिवस म्हणजे मुख्य 4 मुहूर्तापैकी मानला जातो, म्हणून या दिवशी महत्त्व दिलं जातं. आणि आपल्याला बघायचं आहे की धनधान्य समृद्धीकारक तोडगा जो आहे तो मी आधी तुम्हाला सांगणार आहे आणि नंतर तुम्हाला जो उपाय आपल्याला आहे जो गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तो देखील सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजेच काय, तर तुमच्या जवळ जर केंद्र नसेल किंवा महाराजांचं समजा पूजा भांडार वगैरे नसेल तर हे जे उपाय सांगण्यात येतात तर ह्या वस्तू तुम्हाला केंद्र असेल किंवा मठ किंवा काहीतरी पूजा भांडार असेल तिथे मिळून जातील वस्तू. पण नसेलच तर तुम्ही बाहेरून देखील या वस्तू आणू शकतात. बाकी वस्तू अशा असतात यामध्ये दिलेल्या की त्या आपल्या घरातल्या देखील आपण यूज करू शकतो, वापर करू शकतो. जर तुमच्याजवळ या वस्तू नसतील तर 1-2 वस्तू अशा असतात की त्या आपल्याला बाहेरून घ्याव्या लागतात दुकानातून. जर केंद्र असेल तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सुचवेल की केंद्रामधूनच तुम्ही घेऊ शकतात आणि ह्या वस्तू तुम्हाला मिळून जातील. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये धनधान्याची समृद्धी व्हावी किंवा चिरकाळ टिकावी यासाठी आपल्याला धनधान्य समृद्धीकारक तोडगा म्हणजेच अन्नपूर्णा तोडगा जो बोलला जातो तो करायचा असतो. आता हा तोडगा करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगेल. तर मी फक्त वस्तूंची नावं सांगणार आहेत, ते तुम्ही लिहून घ्या आणि या वस्तू तुम्ही एका ठिकाणी जमा करून ठेवा. तर पहिली वस्तू म्हणजे गहू. नंतर त्यानंतर तुम्हाला लागणार आहेत तांब्याचे पावले. जे लक्ष्मीचे पावले आपले चांदीचे येत असतात तसेच तांब्याचे देखील येत असतात, ते तुम्हाला तांब्याची पावलं लागणार आहेत. नंतर तांब्याचे नाणे मिळत असतात, ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आता ह्या ज्या वस्तू आहेत ह्या तुम्हाला बघा पूजा भांडार असतात तिथे मिळून जातील. जाड मीठ जे असतं आपल्या घरात ते घेतलं तरी चालेल, नसेलच जाड मीठ तर तुम्हाला बारीक मीठ छोटीशी पुडी आपण त्याच्यात टाकायची आहे. रंगारी हिरडा जो असतो तो घ्यायचा आहे. रंगारी हिरडा जो असतो तो कुठे मिळेल बघा, आयुर्वेदिक दुकानं असतात तिथे तुम्हाला मिळून जाईल. हळकुंड एक घ्यायचा आहे. नागकेशर, थोडा नागकेशर आपल्याला घ्यायचा आहे. आता नागकेशर कुठे मिळेल तर मसाल्याचं सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. आणि गहू किती घ्यायचे तर मुठभर तुम्हाला गहू घ्यायचे आहेत. एवढ्या वस्तू तुम्हाला लागणार आहेत. या वस्तू घेऊन तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा ही सेवा करायची आहे. हे तुम्ही उजव्या हातात सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. उजव्या हातात घेऊन एक माळ श्री swami samarth Shri swami samarth या मंत्राची करायची आहे, म्हणजेच जप एक माळ करायचा आहे. आणि तुम्हाला शक्य झालं तर सांगेल 11 माळी शक्य झालं तर करा, नाही शक्य झालं तर एक माळ केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तसेच तुम्हाला या वस्तू उजव्या हातात घेऊन जेव्हा माळ जप पूर्ण होईल त्यानंतर कालभैरव अष्टक जे आहे ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. जमलं तर 11 वेळा म्हणा, नाही जमलं तर एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल. तर कालभैरव अष्टक तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर ह्या ज्या वस्तू असतात ह्या तुम्ही तिथे देवघरासमोर ठेवाव्यात. ठेवल्यानंतर त्यांना धूप दीप दाखवायची, पंचोपचार पूजा करायची. गुगुळ धूप जो असतो तो अति म्हणजे सुगंधित आणि पॉझिटिव्ह सकारात्मकता प्रदान करत असतो, तर मिळाला तर तो दाखवा, नसेल जो धूप तुमच्याकडे असेल तो दाखवला, कापूर असेल कापूर दाखवला, कापुराचा जो वास असतो तो दाखवला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तशी आपण पूजा करायची आहे. ते दाखवल्यानंतर पंचोपचार पूजा करायची आणि नंतर आपल्याला पिवळा कापड असेल, जर पोटली असेल तुमच्याकडे तर पोटलीत तुम्ही ह्या वस्तू टाकाव्यात, नसेल पोटली तर छोटा कॉटनचा कपडा घ्या पिवळ्या कलरचा कोरा, त्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला पोटलीसारखं बांधायची आहे गाठ मारून. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घरात ईशान्य कोपरा असेल तिथे बांधा, किंवा सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे तुमचं किचन जे असतं, स्वयंपाकघर जे असतं, तिथे तुम्ही ईशान्य कोपरा जो असेल तिथे तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत पिवळी पोटली ही बांधायची आहे त्या दिवशी. एवढी छोटीशी पूजा जी आहे ती मात्र तुम्हाला गुढीपाडव्यालाच करायची आहे. आता पुढचा प्रश्न असा असेल महिलांचा की ताई गुढीपाडव्याला जर आम्हाला या सेवा नाही जमल्यात, समजा मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, तर मग काय करू आम्हाला मग ही सेवा, कारण वर्षातून एक वेळा गुढीपाडवा येत असतो, त्यानंतर तर शक्य नाही, मग कधी करायची किंवा मला करायचंय तर मी करू शकते का? तुम्हाला मासिक धर्म असेल तर मग तुमच्या घरात दुसरा कोणी व्यक्ती करणारा असेल तर त्यांना करू द्यात. जर तुम्हाला नाहीच जमलं, सुतक असेल तर तुम्ही येणारा बुधवार जो असेल, नंतर येणारा बुधवार, त्या दिवशी हे तोडगे करू शकतात, काही हरकत नाही, तरी देखील चालेल. आता दुसरा उपाय किंवा तोडगा जो आपला केंद्रातून सांगण्यात येतो त्या दिवशी तो करायचा असतो, म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे बघा वडाच्या झाडाची मुळी जी असते ती 3 इंचची लागणार आहे. मी मुळी सांगत आहे, लक्षात घ्या, वडाच्या झाडाची मुळी, पारंबी नाही, 3 इंच लांबीची मुळी तुम्हाला आणायची आहे आणि ती स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. आणि त्यानंतर रंगारी हिरडा जो असतो तो तुम्हाला लागणार आहे. या दोघीही वस्तू तुमच्या घरातील कुटुंब प्रमुख जो असेल त्यांनी जर सेवा केली तर अतिउत्तम ठरत असेल. तुमच्या देवघरासमोर तुम्ही बसावं, पंचोपचार पूजा करण्यासाठी तिथे सगळ्यांनी बसावं आपल्या देवघरासमोर. जो कुटुंब प्रमुख असेल त्यांनी आपल्या उजव्या हातात या वस्तू घ्याव्यात. जर कुटुंब प्रमुख नसेल, काही कारणास्तव ते बाहेर असतील तर कुणीही आपल्या घरातील व्यक्तीने ही सेवा केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही, तसे देखील करू शकतात. पण तुम्हाला सांगेल, या सेवेसाठी तुमच्या घरातील जेवढे काही व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तींनी सगळ्यांनी बसावं, देवघरासमोर बसावं. एका व्यक्तीने आपल्या उजव्या हातात जी वडाच्या झाडाची मी मुळी सांगितली ती आणि रंगारी हिरडा उजव्या हातात घ्यावा. घेतल्यानंतर आपण सगळ्यां मिळून श्री swami samarth या मंत्राचा एक माळ जप करावा आणि त्यानंतर ती मुळी तिथे ठेवावी. नंतर आपण धूप दीप दाखवावी, पंचोपचार त्या मुळीची आणि रंगारी हिरड्याची पूजा करावी आणि ती नंतर एका लाल पिशवी असेल तर पिशवीत किंवा मग लाल कापडामध्ये, कॉटनच्या कापडामध्ये पोटली बांधा आणि आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या वरती, म्हणजे तुम्ही उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला किंवा मध्यभागी अशा प्रकारे आपल्याला ती जी पोटली असेल ती टांगावी. या उपायामुळे आपल्या घरातील सर्व व्यक्तींचं आजारपण जे असतं ते कमी व्हायला मदत होते. आपल्या घरात येणाऱ्या ज्या बाधा असतात, वाईट शक्ती असतात किंवा करणी बाधा असू द्यात, या कुठेतरी तिथे थांबत असतात. तसेच आपल्या घरात येणारे जे संकट असतात ते देखील थांबत असतात आणि आपलं त्यापासून संरक्षण होत असतं. तर हे जे दोन उपाय आहेत ते आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचे आहेत. नक्कीच सगळ्यांनी करावे आणि ज्या वस्तू आपल्या घरात आहेत, परत एकदा सांगेल, त्या वस्तू तुम्ही वापर करू शकतात, काही हरकत नाही. तुम्हाला गुढीपाडव्याला जमलं तर ठीक, नाही जमलं तर पुढे तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. जर काही तुम्हाला प्रश्न असेल तर नक्कीच विचारावे. छोटासा एक प्रयत्न माझ्या परीने नक्कीच करेल मार्गदर्शन करायचा. सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री swami samarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.